नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यात काही दिवसांपासून गुन्हेगारीचं सत्र सुरूच आहे. हत्या, अपघात यानंतर आता चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली. पुण्यातील गुलटेकडी परिसरात मध्यरात्री 1:30च्या सुमारास एक दुचाकी चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली असून या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज TOP NEWS मराठीच्या हाती लागलाय. पुण्यातील गुलटेकडी परिसरातील संत नामदेव शाळा, गिरधर चौक, पुजारी उद्यान येथून लखन वासुदेव वाघमारे यांची ऍक्टिवा काल रात्री 1:30च्या सुमारास चोरीला गेली. या घटनेच्या 3 दिवसाआधीपासून त्या ठिकाणी ऍक्टिवा गाडी ही पार्क केली होती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपण बघू शकतो की दोन युवक दुचाकीवरून येऊन ऍक्टिवा गाडी चोरून नेत असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय, ज्यामध्ये एक युवक हाफ पॅन्ट आणि बनियानमध्ये दिसतोय तर दुसरा युवक आजूबाजूला रेकी करताना दिसतोय. यातील एक चोर हाफ पॅन्ट आणि बनियानमध्ये दिसतोय, त्यामुळे हा चोरटा जवळपासच्या भागातील असेल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. पुण्यातील गुलटेकडी परिसरातील संत नामदेव शाळा, गिरधर चौक, पुजारी उद्यान येथून लखन वासुदेव वाघमारे यांची ऍक्टिवा काल रात्री 1:30च्या सुमारास चोरीला गेली. या घटनेच्या 3 दिवसाआधीपासून त्या ठिकाणी ऍक्टिवा गाडी ही पार्क केली होती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपण बघू शकतो की दोन युवक दुचाकीवरून येऊन ऍक्टिवा गाडी चोरून नेत असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.